मित्रांनो नमस्कार. आपले मान आणि खांदा दुखत असेल तर त्याच्यासाठी काही व्यायाम आहे, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर व्यायाम प्रकार 1, आपली मान उजवीकडे आणि डावीकडे फिरायची आहे. हा व्यायाम किमान 5 वेळेस आपल्याला करायचा आहे. याच्यानंतर स्टेप नंबर 2, हात वरती घेणे, उजवीकडे आणि डावीकडे, अशी 5 वेळेस स्टेप आपल्याला करायची आहे. स्टेप नंबर 3, आपले हात आपल्या गुडघ्यावर ठेवा आणि आपल्या गुडघ्याला सोडायचं आहे. ही स्टेप उजवीकडे 5 वेळेस आणि डावीकडे 5 वेळेस आपल्याला करायची. याचबरोबर आपले हात समोर घ्या आणि हात मागे पुढे करायचे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतात हे स्टेप. ही स्टेप आपल्याला 5 वेळेस करायची. याचबरोबर दोन्ही हात सोबत उजवीकडून डावीकडे घ्यायचे आहेत आपल्याला. ही स्टेपसुद्धा आपल्याला किमान 5 वेळेस करायची आहे. त्यानंतर शोल्डरचा व्यायाम आहे. आपले शोल्डर वरती घ्या, गोल गोल फिरवायचे, उजवीकडे 5 वेळेस, डावीकडे 5 वेळेस, म्हणजे समोरून 5 वेळेस आणि मागे 5 वेळेस या पद्धतीनं करायचे. यानंतर आपले हात शोल्डर लेवलला आणायचे आणि ते मागे 5 वेळेस आणि किमान पुढे 5 वेळेस या पद्धतीनं आपल्याला ते फिरवायचे आहेत. याचबरोबर अजून बराचसा काही व्यायाम आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतात. व्हिडिओ छोटासा आहे, याच्यात आपण पूर्ण बघू शकतात. फक्त याच्यामध्ये आपण प्रत्येक स्टेप ही किमान 5 वेळेस तरी करायची आहे. मॅक्झिमम तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकतात, परंतु किमान 5 वेळेस तरी आपल्याला करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.